नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आषाढ महिन्यामध्ये तळणीचे पदार्थ हे खूप जास्त म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरीच केले जातात. तर आज आपण आषाढ स्पेशल मस्त अशा गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून कापण्या किंवा अशा मस्तपैकी खुसखुशीत पुरीची रेसिपी पाहणार आहोत. पुऱ्या खुसखुशीत व्हाव्या यासाठी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास ट्रिकसुद्धा सांगितलेली आहे. अगदी तुम्ही आठ ते दहा दिवस जर या पुऱ्या ठेवल्या ना तरीही या अगदी खुसखुशीतच राहतात, अजिबात वातट चिवट होत नाही. ह्या ज्या पुऱ्या किंवा ह्या ज्या कापण्या आहे ना खुसखुशीत व्हाव्या, वातट होऊ नये यासाठी आपल्याला काही टिप्स वापरायच्या आहे. त्यामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहे ना अजिबात खाताना वातट लागणार नाही, कारण बऱ्याचदा गुळाचे जेव्हा आपण पदार्थ बनवतो ना ते खाताना वातट होतात, चिवट होतात. त्यासाठी आपल्याला काही गोष्टी टाळणंसुद्धा गरजेचं आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
तर सर्वात अगोदर
kapnya किंवा पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी मेजरिंग कपाने एक कपभर गूळ जो आहे ना तो छान असा बारीक कापून घेतलेला आहे किंवा किसून घेऊ शकता. आणि शक्यतो गूळ निवडताना जो असा मऊसूद जो गूळ असतो ना तो घ्यायचा आहे. चिक्कीचा गूळ इथे आपल्याला वापरायचा नाही किंवा जो कडक गूळ येतो ना तो सुद्धा आपल्याला वापरायचा नाही. आता बरेच जण हा जो गूळ आहे ना गरम पाण्यामध्ये उकळवून घेतात, परंतु त्यामुळे काय होतं आपल्या ज्या कापण्या आहे ना ह्या जास्तच वातट होतात, कारण गूळ जो आहे ना गरम पाण्यामध्ये जेव्हा शिजला जातो ना तेव्हा तो जास्त वातट होतो, चिवट होतो. तुम्ही गुळाचे पदार्थ बघा, गुळाला जेव्हा आपण जास्त गरम करतो किंवा शिजवतो ना त्यामुळे तो जास्त अगदी वातट होतो, चिवट होतो. तर त्यासाठी आपल्याला गरम पाण्यामध्ये हा जो गूळ आहे ना न भिजवता थंड पाण्यामध्ये हा पंधरा ते वीस मिनिटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी आपल्याला ह्या भिजत ठेवायचा आहे. आणि भिजल्याच्या नंतर ते जे पाणी आहे ना ते वापरून आपण ह्या ज्या कापण्या आहेत ना त्या बनवणार आहे. जर तुम्ही गरम पाण्यामध्ये गूळ भिजवून कापण्या बनवत असाल ना तर एकदा हे साध्या पाण्यामध्ये गूळ भिजवा आणि त्यानंतर कापण्या बनवा. त्यानंतर तुम्हाला लगेचच अनुभव येईल की आपल्या ज्या कापण्या आहे ना या मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. तर इथे अर्धा तास माझा जो गूळ आहे ना तो छान व्यवस्थित भिजला गेलेला आहे. आणि थोडेसे काही जर खडे राहिले असेल तर हाताने चुरून घ्यायचा, म्हणजे एकसारखा हा जो गूळ आहे ना याचं छान असं पाणी तयार होईल. त्यानंतर आपण हा गाळणीने गाळून घेऊया, जेणेकरून गुळामध्ये काही काडी, कचरा किंवा खडे राहतात ना ते सुद्धा निघून जातील. गूळ गाळून घेतल्याच्या नंतर हे जे पाणी आपलं तयार झालेलं आहे ना ह्यामध्ये जितकं बसेल ना तितकं आपल्याला गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. फक्त गव्हाचं पीठ न मिक्स करता अजून आपल्या कापण्या ज्या आहे ना खुसखुशीत व्हाव्या यासाठी आपल्याला यामध्ये बेसन पीठसुद्धा वापरायचं आहे. तर आता ज्या मेजरिंग कपाने मी सुरुवातीला गूळ घेतलेला होता ना त्याच मेजरिंग कपाने सुरुवातीला इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्या पाण्यामध्ये जितकं गव्हाचं पीठ बसणार ना तितकंच पीठ आपल्याला इथे वापरायचं आहे. सुरुवातीला मी दोन कप घेतलेलं आहे, त्याच कपाने मी इथे अर्धा कप इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे जे दोन्ही पीठ आहे ना ते आपल्याला चाळून घ्यायचे नाही.
कारण गव्हाच्या पिठाचा जो वरती कोंडा असतो ना तो आपण टाकून देतो आणि जो कोंडा असतो ना गव्हाच्या पिठामधला तो शरीरासाठी खूपच फायदेशीर असतो, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स असतं. त्यामुळे तो फेकून न देता चाळून जे पीठ आहे ना चाळून न घेता ते डायरेक्टच आपल्याला न चाळता घ्यायचं आहे. लगेचच इथे मी अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं ना तो पदार्थ अजूनच रुचकर लागतो. त्यानंतर यामध्ये मी एक चमचाभर बडीशोपची जी पावडर आहे ती घेतलेली आहे. अर्धा चमचा इथे मी वेलचीची पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला इथे सुंठ पावडर घ्यायची आहे. हे सर्व जिन्नस घातल्यामुळे आपल्या ज्या कापण्या आहे ना अजूनच छान लागणार आहे. तर ह्या पावडरचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. आणि आपल्या ज्या कापण्या आहे ना जास्त खुसखुशीत व्हावी यासाठी इथे मी पाव वाटी तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तेलसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी तूप घेतलेलं आहे. तूप छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तुपामुळेच आपल्या ज्या कापण्या आहे ना मस्त अशा खुसखुशीत होतात. तर इथे मी तुम्हाला सजेस्ट करेल तेलापेक्षा तुम्ही इथे तूप वापरून ह्या कापण्या बनवा, त्यामुळे अजूनच छान खुसखुशीत ह्या कापण्या तयार होतात. तर तूपसुद्धा मी छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. हे तुपाचं मोहन आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि छान असं एकजीव करायचं आहे. सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेऊया, कारण तूप भरपूर गरम आहे, हाताला भाजण्याची शक्यता असते. त्यानंतर हे जे मिश्रण थोडंसं हलकंसं कोमट झालं की हाताने मिक्स करायचं आहे. हे जे तुपाचं मोहन आहे ना ते सर्व पिठाला छान व्यवस्थित एकसारखं बसलंसुद्धा पाहिजे. आता हाताने छान व्यवस्थित एकजीव करून घेऊया. अगदी जे तुपाचं मोहन आहे ना ते व्यवस्थित बसलं आहे की नाही ते कसं समजायचं, तर ह्या पिठाचा असा गोळा तयार झाला की असा मुटका तयार झाला की समजायचं आपलं जे मोहन आहे हे व्यवस्थित पिठाला एकसारखं असं लागलं गेलेलं आहे. हे पहा, अगदी असंच पीठ तुम्हाला सुद्धा बनवून घ्यायचं आहे. हे जे मोहन घातलं आहे ना त्यामुळेच आपल्या कापण्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. आता लगेचच आपण हे जे पीठ आहे ना ते मळून घेऊया. जे आपण सुरुवातीला गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे ना ते आता थोडं थोडं करून ह्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. एकदाच सगळं पाणी टाकायचं नाही. आता ह्या पिठामध्ये मला बरोबर एवढं जे पाणी आहे ना त्यामध्ये मला बरोबर तीन कप एवढं गव्हाचं पीठ लागलेलं आहे. दोन कप सुरुवातीला घेतलं होतं, अर्धा कप इथे मी बेसन पीठ घेतलेलं होतं आणि नंतर पुन्हा एकदा एक कप मी अजून यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं होतं. जेवढं संपूर्ण पाणी आहे ना त्यासाठी मला बरोबर टोटल तीन कप एवढं गव्हाचं पीठ लागलेलं आहे. अर्धा कप इथे बेसन पीठ लागलेलं आहे. एवढ्या पाण्यामध्ये आपलं जे पीठ आहे हे अगदी परफेक्ट असं मळलं जातं आणि जे सांगितलेलं प्रमाण आहे ते सुद्धा अचूक आहे. तर पीठ छान व्यवस्थित असं मळलं गेलेलं आहे. आपलं चपातीचं जे पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ आपल्याला मळायचं आहे. तर हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता हे आपण छान मस्त पाच ते दहा मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया, म्हणजे आपलं जे पीठ आहे हे छान असं मुरलं जाईल आणि आपल्या कापण्यासुद्धा छान अशा तयार होतील. एक दहा मिनिटानंतर थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. छान छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आता ह्या पिठाच्या मी काही छोट्या छोट्या पुऱ्या करणार आहे आणि काही कापण्यासुद्धा करणार आहे. पूर्णपणे तुम्हाला पुऱ्या बनवायच्या असेल तर छोट्या छोट्या पुऱ्या बनवू शकता किंवा तुम्हाला कापण्या बनवायच्या असेल तर कापण्यासुद्धा बनवू शकता. एकदा सर्व पिठाचे मी छान असे एकसारखे गोळे या ठिकाणी बनवून घेतलेले आहे. आता हे जे गोळे आहे ते आपण लाटून घेऊया आणि लाटत असताना याला आपल्याला सुकं गव्हाचं पीठ लावायचं नाही किंवा तेलसुद्धा लावायचं नाही, आवश्यकतासुद्धा लागत नाही. अगदी तुम्ही लाटलं ना तरी अगदी पटापट लाटलं जातं. तर हे पहा, अगदी जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम अशी आपल्याला ही जी पोळी आहे जशी आपण चपाती लाटतो आपल्याला तशी लाटून घ्यायची आहे. त्यापूर्वी यावरतून मी थोडीशी खसखस घालणार आहे आणि तीसुद्धा लाटून घेणार आहे. डायरेक्ट वरतून जर आपण टाकली ना तर ती व्यवस्थित चिकटणार नाही. तर थोडीशी पोळी लाटून झाली की त्यावरतून टाकायची आणि पुन्हा एकदा छान असं लाटून घ्यायची आहे. म्हणजे खसखससुद्धा तळताना जी तेलामध्ये पसरणार नाही, ती छान अशी चिकटून राहील. तर आता ही जी पोळी आहे माझी लाटून झालेली आहे, याची थिकनेस तुम्हाला दाखवते. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम अशी याची पूर्ण एक मोठी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर याला मी जराही तेलही लावलेलं नाही आणि पीठही लावलेलं नाही. तर याची थिकनेस तुम्हाला दाखवते. अगदी जास्त जर पातळ केला ना तर आपल्या ज्या कापण्या आहे ना जास्त वातट होतात, त्यामुळे अगदी जास्त पातळ लाटायची नाही आणि जाड जर ठेवला ना तर ही व्यवस्थित होत नाही किंवा ह्या कापण्या किंवा ह्या ज्या पुऱ्या आहे ना त्यासुद्धा चवीला व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे मध्यम अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर आता मी छोट्या छोट्या पुऱ्या मी आता पाडून घेणार आहे. तर अशा माझ्याकडे छोटासा डबा आहे, त्याने मी छोट्या छोट्या पुऱ्या किंवा तुम्हाला लहान मोठ्या आकारामध्ये जर याच्या पुऱ्या बनवायच्या असेल तशा पुऱ्या बनवू शकता किंवा डायरेक्टच तुम्ही कापण्या बनवणार असाल तर डायरेक्ट कापण्यांच्या आकारामध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. तर मी या छान मस्त अशा छोट्या छोट्या पुऱ्या आता तयार करून घेणार आहे. आणि सर्व पिठाच्या आपल्याला एकदाच ह्या ज्या पुऱ्या किंवा ज्या काही कापण्या आहे ना त्या बनवून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर एकदाच तळायला घ्यायचं आहे. फक्त बनवून झाल्याच्या नंतर ह्या व्यवस्थित झाकून ठेवायच्या, जेणेकरून हवेच्या संपर्कात येऊन ह्या कडक होऊ नये त्यासाठी. आता बाकीचा जो पिठाचा गोळा आहे हा पुन्हा एकदा आपण जे पीठ आहे त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा अशा छोट्या छोट्या पुऱ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे. तर हे पहा, मस्त अशा आपल्या ह्या पुऱ्या या ठिकाणी तयार झालेल्या आहे. आता कापण्यासुद्धा सेम पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवते. जी पोळी आहे ती आपल्याला अगदी सेम ह्या पुऱ्यांसाठी जशी लाटलेली होती ना तशीच आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि याला तुम्ही चौकोनी आकारामध्ये किंवा कापण्या ज्या असतात ना ह्या शंकरपाळ्यांच्या आकारामध्ये असतात तर तशा तुम्हाला कट करून घ्यायच्या आहे. तर आता ह्या ज्या कापण्या आहे ना मी शंकरपाळीच्या आकारामध्ये कट करून घेणार आहे किंवा तुम्ही चौकोनी आकारामध्ये कट करून घेतल्या तरीही चालेल. जो शेप आहे हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला देऊ शकता. तर कापण्यासुद्धा या ठिकाणी माझ्या तयार झालेल्या आहे. मस्त अशा ह्या छान आपल्या ह्या कापण्या इथे तयार झालेल्या आहे. यावरतून सुद्धा मी थोडीशी खसखस टाकलेली आहे. आता लगेचच तळायला घेऊया. तळत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी, आता तळत असताना जे तेल आहे ना ते आपल्याला जास्त कडकडीत ठेवायचं नाही आणि कमीही ठेवायचं नाही. जास्त कडकडीत तेलामध्ये आपण ह्या ज्या कापण्या आहे ना तळल्या ना तर ह्या रंगाने डार्कही होत्या, आतून कच्च्या राहतात आणि खाताना सुद्धा व्यवस्थित लागत नाही आणि पीठ पीठच लागतं. तर ह्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. इथे कापण्या आणि पुऱ्या माझ्या इथे तयार झालेल्या आहे. लगेचच तळायला घेऊया.
तेल इथे मी मीडियम गरम ठेवलेलं आहे, गॅससुद्धा मध्यमच ठेवायचा आहे. कमी गॅसवर जर तळल्या ना ह्या ज्या पुऱ्या किंवा ह्या ज्या कापण्या आहे ना जास्त तेलकट होतात आणि मोठ्या गॅसवरती जर तळल्या तर ह्या रंगाने जास्त डार्क होतात, कारण यामध्ये गूळ असतो ना, गूळ लगेचच तेलामध्ये टाकल्यानंतर डार्क होतो. यासाठी तळत असताना गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मस्त अशा खमंग खरपूस आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. कढाईमध्ये बसेल तितक्याच टाकायच्या आहे, जास्तही टाकू नका, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन आपल्या ज्या पुऱ्या किंवा ज्या कापण्या आहे ना तेलकट होण्याची शक्यता असते. तर पुऱ्या या ठिकाणी काही तळून घेतलेल्या आहे, आता कापण्याही तळून घेऊया. अजिबात जास्त काही वेळ लागत नाही आणि ह्या ज्या कापण्या आहे ना अगदी तुम्ही महिनाभर जरी डब्यामध्ये ठेवल्या ना तरीही खराब होत नाही, मस्त अशा खुसखुशीत राहतात, अजिबात कुठेही वातड चिवट होत नाही. आणि ह्या ज्या कापण्या आहे ना अजिबात जास्त डार्क रंगावर तळायच्या नाही, हलक्याशा ह्या गोल्डन ब्राऊन झाल्या की लगेचच काढून घ्यायच्या आहे. तर हे पहा अशा पद्धतीच्या ह्या तळल्या गेल्या की लगेच काढायचं, कारण जेव्हा आपण ह्या तेलाच्या बाहेर काढतो ना त्यानंतरसुद्धा यामध्ये प्रोसेस होतच असते, त्यासाठी अजिबात जास्त डार्क रंगावर आपल्याला ह्या तळायच्या नाही, कारण जेव्हा तेलाच्या बाहेर आपण काढतो ना त्यानंतरसुद्धा यामध्ये प्रोसेस चालू असते आणि त्या अजूनच जास्त डार्क होतात. त्यासाठी ह्या गोष्टीची तळत असताना आपल्याला ही सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. तर आता सेम पद्धतीने मी इथे पुऱ्याही तळून घेतलेल्या आहे. पुऱ्यासुद्धा अगदी मस्त अशा खमंग खुसखुशीत आणि टम्म फुगलेल्या आहे, अजिबात कुठेही तेलकट किंवा तुम्हाला ह्या ज्या पुऱ्या आहे ना वातडसुद्धा दिसत नसेल, अगदी मस्त अशा ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तसेच आपल्या कापण्यासुद्धा इथे तयार झालेल्या आहे, एकदम खुसखुशीत तयार होतात. अगदी वयस्कर माणसंसुद्धा आरामात खातील एवढ्या छान ह्या पुऱ्या आणि ह्या कापण्या तयार होतात. तर सांगितलेल्या सर्व टिप्स नक्की फॉलो करा आणि ह्या ज्या कापण्या आहे बनवून पहा, अजिबात तेलकट होणार नाही, वातट होणार नाही किंवा चिवटसुद्धा होणार नाही. तर ही जी पुरी आहे तुम्हाला इथे दाखवते, जरासुद्धा कुठेही तेलकट झालेली नाही. नाहीतर बऱ्याचदा आपण जेव्हा कापण्या आणि पुऱ्या बनवतो ना त्या खूप जास्त तेलकट होतात, परंतु ह्या ज्या पुऱ्या किंवा ह्या ज्या कापण्या आहे ना अजिबात कुठेही तेलकट झालेल्या नाही आणि किती अगदी मऊसूद झालेले आहे हे तुम्हाला इथे दिसतच असेल. हातावर चुरल्यानंतर अगदी सहज याचा चुरा होत आहे, कुठेही या वातट किंवा चिवट झालेल्या नाही. अगदी वयस्करसुद्धा आरामात खातील इतक्या या खुसखुशीत झालेल्या आहे. तर मग कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. आता रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.